आणि या कलशामध्ये तुमच्या हातात आणलेलं पाणी आहे, ते पाणी आपण इथे काढू. ते पाणी निघालं, गडवा पूर्णपणे खाली आहे. पण ते जे बाबा करतात ते आपण कसं करतो? तर मी पण 50 वर्ष हिमालयामध्ये होतो. आता तुम्हाला ओळखायला येत नाही, पण तेव्हा हिमालयामध्ये जी काही शक्ती माझ्यामध्ये निर्माण झाली, तिथून मी गंगा आपल्यापर्यंत आणली, ती या शाळापर्यंत आली आणि हे गंगेचं पाणी हे इथून येऊन राहिले. हे पाणी संपलं, पण तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात मुली आहात. सावित्रीबाई जर शाळा काढली नसती, त्यांनी एक पाय आपल्या घराच्या बाहेर काढला नसता तर तुम्ही इथपर्यंत पोहोचल्या नसत्या. मॅडम आज इथे पोहोचल्या, त्या सावित्रीबाईचं देणं आहे. सावित्रीबाई शिवाय इथे कोणीही कोणाला ज्ञान वाटलेलं नाही, विद्या वाटलेली नाही. त्या सावित्रीबाईंना नमन करतो आणि पुन्हा हे पाणी निघेल. हे मुलं जे आहेत हे ज्योतिबाचे लेकरं आहेत, ते काही कमी नाहीत. मग ज्योतिबा होती म्हणून सावित्री राहिली, सावित्री पुढे आली आणि म्हणून या ज्योतिबांकडे पुन्हा गडवा नेतो आणि हे पुन्हा पाणी निघेल. काय झालं, कोणाच्या लक्षात आलं? मी तुम्हाला असं म्हटलं की आपण निरीक्षण करायचं आहे. भूत बनतात ते भूताला पकडण्याचं काम काही लोक करतात, मांत्रिक तांत्रिक. मग ते हा कार्यक्रम 5-6 तासाचा करतात. रात्री 10:30-11ला बोलवतात. काळे तीळ, काळे गवत, काळे कोंबडा, काळा बकरा, खारका बदामा आणि पैसे. म्हणजे मॅडम सारखे जर गेले समजा त्याच्यापाशी चुकून, जाणार नाही मॅडम, शिक्षित आहात, तर त्यांच्याकडून मात्र हजारो रुपये लुटल्या जाईल. आणि आमच्यासारखा गेला तर त्याच्याकडून 100-500 रुपये, अजून गरीब गेला तर त्याच्याकडून 100-200 रुपये. म्हणजे जसा माणूस असेल तसं ते सांगतात. मग काय करतात, असा एक गडवा असतो, त्याच्यामध्ये तांदूळ टाकले आणि मग ते ज्याचं नाव आहे, म्हणजे गावामध्ये कोण कोण मरण पावलेलं आहे, गावामध्ये कोणाची हत्या झालेली आहे, कोणती सून एखाद्या यांनी सासूच्या त्रासाने मरण पावलेली आहे, असं सगळं शोधून काढतात ते. आणि हे सगळं तो नाव घेऊन त्याच्यामध्ये करत असतो, त्याच्या अंगावरून असा फिरवत असतो. मग एका जागी ते त्रिशूल वापरतात आणि ते फिरवलं की ते याच्यामध्ये खोसत जातो. आता इथे आपण एक 2-3 मिनिटामध्ये आपला हा प्रयोग होईल की हा भूत पकडण्याचा प्रयोग कसा होतो. तर हा तुम्हाला हा सायन्सचा प्रयोग आहे, त्याच्या पाठीमागे सायन्स आहे, पण हे सायन्स आपल्याला समजलं नाही, कारण आपण आपला जे मेंदू आहे तो घरच्या खुंटीवर टाकून ठेवतो आणि बिना मेंदूनी, म्हणजे डोकं असते पण त्यामध्ये मेंदू नसते, अशा आल्यानंतर आपण त्या बुवा बाबापाशी जातो.
हे बुवा बाबा आपल्याला आपल्या त्या साधेपणाचा, भोळेपणाचा, श्रद्धेचा तुम्हाला इलाज मिळाला नाही तर तुम्हाला कोणी वाचू शकत नाही जगामध्ये, कारण दोन्ही किडन्या निकामी झाल्या की आपल्याला कोणी किडनी देणारा मिळत नाही आणि 24 तासामध्ये किडनी मिळेल अशी काही शक्यता नाही. त्याच्यामुळे हे लक्षण लक्षात ठेवा. याच कॅटेगरीमधला, या जातीमधला दुसरा जो साप आहे त्याला घोणस म्हटलं जातं. हा साप अति भयंकर असा साप आहे, रागीट साप आहे. असा साप जर दिसला त्याच्या जवळ पण जाऊ नका, तो केव्हा उंच उडी मारून तुम्हाला चावेल याचा भरोसा नाही. याचं डोकं त्रिकोणी असते, मान डोक्यापेक्षा बारीक असते आणि शरीर मात्र चांगलं आपल्या मनगटासारखं असते. हा साप आपल्या समोर आला की आपल्यापासून जर जात असेल, त्या जो कुठे लपला असेल तिथून जर आपण जात असेल, तो अंग फुगवतो आणि कुकरच्या शिटीसारखा विसलिंग करतो, म्हणजे तो सांगतो की माझ्याजवळ येऊ नका. हा साप जो दिसतो तो आपला त्रिकोणी डोकं असते आणि जिथे डोळे असते त्याच्या बाजूला त्याला खाच असते, म्हणजे असं वाटते की नाक आहे त्याला आणि ते नाक आपल्याला दिसत नाही. त्याच्यानंतर जे शरीर आहे ते मोठं असते, त्याच्यावर गोल तुम्हाला चट्टे दिसतात, ते सोनेरी पट्ट्यासारखे आहेत. त्यानंतर दोन सलगपणे त्याला आडव्या रेषा गेल्या असतात आणि तीन त्या याची माळ चट्ट्याची ही त्याच्या अंगावर असते. हा साप चावल्यानंतर भयंकर अशा वेदना होते त्या सापासारखी. त्या ठिकाणी सूज येते, त्याच्यावर फोडं येतात, तोंडातून कधी कधी थुंकीतून रक्त निघते, लघवीतून पण रक्त जाऊ शकते. असं जर झालं तर समजायचं आहे की आपल्याला घोणस साप चावलेला आहे. या सापाविषयीचे दोन गैरसमज आहेत की या साप जिथून गेला ती जागा ओलांडली किंवा याचं विष ओलांडलं किंवा याची जागा ओलांडली तर पाय सुजते, असं कधी होत नाही. जर पाय सुजला असेल तर तो दुसऱ्या कारणाने सुजला, या सापगिऱ्याने होत नाही, कारण या सापाला अनेक जण ओलांडून जाऊ शकतात. हा पूर्णतः विषारी असणारा साप आहे. तिसरा जो साप आहे तो या आशिया खंडामधला सगळ्यात महाभयंकर असणारा साप आहे, ज्याला मण्यार म्हटलं जातं. हा रात्रीच्या वक्त निघतो, निशाचर आहे. रात्र जशी झाली हा आपल्या घराच्या बाहेर पडतो. याची ओळख म्हणजे अंगठ्यासारखं डोकं असते, त्याच्यानंतर डोक्यापासून काही अंतरापर्यंत त्याला ठिपके असतात आणि सलगपणे त्याला दोन दोन रेषा गेलेल्या असतात. हा साप चावला तरी तुम्हाला मच्छर चावला एवढ्या वेदना होत नाहीत, म्हणजे तो फसवणारा साप आहे. झोपेमध्ये जेवढे लोक भारतामध्ये मरतात त्यामध्ये सगळ्यात जास्त टक्के 65% लोक या सापाच्या दंशाने मेलेले आहेत. हा साप चावला तर तुम्हाला सूज येत नाही, वेदना होत नाही. त्याच्यानंतर मात्र हृदयाचे ठोके वाढतात, नाडी मंदगतीने चालते, जिभेची हालचाल थांबते, दातकडी बसते, झोप येते आणि समजायचं की झोप आलं तर आपलं आयुष्य संपलेलं आहे.
ज्याची पूजा आपण करतो आणि ज्याला पूजतो तो म्हणजे नाग, ज्याला फणा काढण्याचं निसर्गदत्त वरदान आहे. पण याचाही मात्र अनेक लोकांचा गैरसमज आहे की या सापाला शेंडी असते, तो 100 वर्ष जगतो, मग तो कोणाचा रूप घेतो. कोणताही साप 100 वर्ष जगत नाही आणि सरपटणाऱ्या कोणत्याही प्राण्याला केस नसतात. हा साप धनाची रक्षा करतो असंही म्हटलं जातं. कोणताही साप धनाची रक्षा करत नाही. धनाची रक्षा केली असती तर बँकेमध्ये शिपाई ठेवण्याची गरज नव्हती, साप ठेवले असते. तिसरा गैरसमज आहे की हा साप दूध पितो आणि आताच नागपंचमीला तुम्ही सगळ्यांनी दूध पाजलं असेल ते म्हणजे घरच्या भिंतीला, बरोबर ना? घराची जी भिंत आहे त्याच्यावर 5 नागाचे लाईन काढल्या, त्याला एक एक रुईचा फोवा लावला, बरोबर ना? त्याच्या समोर एक दुधाची वाटी ठेवली. तुमच्या घराची जी भिंत आहे ते सजीव आहे की निर्जीव आहे? ती खाते पिते का इतर वेळी? मग दूध कसं पिल तुमची भिंत? पण आपलं डोकं आपण वापरलं नाही. आपलं जे ओझं आपल्याला आलेलं आहे परंपरेनं, ते ओझं असं सांगते की भिंत दूध पिते आणि म्हणून भिंतीला दूध पाजते. हे तुम्ही पाजत नाही, शिकले सवरले लोक पण पाजतात. या शिक्षण व्यवस्थेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजला नाही. त्याचं कारण असं की डाएट नावाच्या संस्थेने शिक्षकांना कधी प्रशिक्षित केलेलं नाही. शाळेमध्ये भूगोल शिकवणारा शिक्षक अमावस्या पौर्णिमा कशी होते शिकवतो, त्याच वेळेला जर त्याची मुलगी ही घरी आलेली असेल लग्न होऊन पहिल्यांदा आणि अमावस्या असेल तर तिला ते मात्र तिच्या सासरी पाठवत नाही. सांगतो तो अमावस्या आहे, मुलीने आज जायचं नाही. जर शिक्षक वैज्ञानिक दृष्टिकोन शिकला नाही तो मुलांना कुठे शिकवेल? आणि म्हणून हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला गरजेचं आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजेच कार्यकारण भाव तपासणे, तो कार्यकारण भाव आपण तपासला पाहिजे. या सापाच्या तोंडामध्ये लालमणी असतो किंवा त्याच्या डोक्यावर असते आणि तो मौल्यवान असतो असंही सांगितलं जाते. कोणताही मणी त्याला नसतो. असे जर मणी भेटले असते तर सगळे जे गारुडी आहे ते आता करोडपती झाले असते. एकही गारुडी लखपती झालेला नाही. हा साप धनाची रक्षा करतो, तसा तो पाठलाग करतो, बदला घेतो. सापाचा मेंदू फक्त 4 ग्रॅमचा आहे, त्याच्यामुळे सापाला बदला घेता येत नाही. त्याचं भक्ष्य आणि त्याचं जग याच्या पलीकडचं जग त्याला समजत नाही. हा साप चावला तर चावल्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये वेदना होऊ शकतात, तेवढीशी फक्त सूज येऊ शकते. त्याच्यानंतर हृदयाचे ठोके वाढतात, नाडी मंदगतीने चालते, जिभेची हालचाल थांबते, दातकडी बसते आणि झोप येते, गळा ब्लॉक होतो, तुम्हाला बोलता येत नाही. असं जर झालं असेल तर समजायचं आहे की आपलं आयुष्य संपलेलं आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर दवाखान्यात जायचं. या चारही सापांच्या विषापासून बनणारं प्रतिसर्प विष अँटीस्नेक वेनम हे सरकारने उपलब्ध करून दिलेलं आहे. ते प्रत्येक सरकारी रुग्णालय, प्रत्येक PHC centre आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. मात्र कोणत्याही प्रकारच्या अवैद्यकीय असा कोणताही उपचार केला, कुत्रा चावला तरी औषध उपलब्ध आहे. कारण रेबीज होऊ नये म्हणून तुम्हाला रेबीजचं औषध दिलं जातं, पण रेबीजवर औषध नाही आहे. तुम्हाला जर इंगळी चावली, विंचू चावला, त्याच्यावर या कोबरा नावाचं जे साप आहे याच्या विषापासून बनणारं कोब्रासिन नावाचं औषध आहे, ते टोचलं जातं आणि 1-2 मिनिटांमध्ये तुम्हाला आराम पडतो. त्याच्यामुळे कोणताही मंत्र म्हणण्याकडं असा विंचू चावलेला, इंगळी चावलेला माणूस नेऊ नये, आपला जीव धोक्यात घालू नये. साप चावल्यानंतर काय करायचं? साप चावल्यानंतर हाताला जर इथे कुठे चावला असेल त्याच्यावर बांधायचं. बांधताना त्याच्यामध्ये एखादी काडी किंवा बोट वस्तू टाकायची जी बारीकशी असेल, करकचून बांधायचं आणि टाकल्यानंतर काढून घ्यायचं. नंतर इथे हाताला बांधायचं, दंडाला, त्याला त्याच प्रकारे बांधायचं आणि हाताला या प्रकारे बांधून घ्यायचं. पायाला जर कुठे चावला खाली तर त्याच्यावर बांधायचं आणि जागेमध्ये बांधायचं, मात्र त्याला उचलून न्यायचं, त्याला पैदल चालू द्यायचं नाही. साप चावला की चावल्यासारखं वाटलं तर धावायचं नाही, उड्या मारायच्या नाही, घाबरल्यामुळं सायकल चालवायची नाही, कोणती जड वस्तू उचलायची नाही आणि आपले हातपाय हालेल अशी कोणती कृती करायची नाही. साप चावण्यासाठी काय करायचं? घरामध्ये झोपताना भिंतीपर्यंत आपले हातपाय जाणार नाही याची दक्षता देऊन झोपा. साप तुमच्या घरामध्ये शिरला की तो किनारीने चालतो, अशा वेळेला भक्ष्य किंवा त्याचा कोणीतरी विरोधी आहे म्हणून त्याला हलणाऱ्या वस्तू आकर्षित करतात आणि मग तो त्याला दंश करतो. त्याचा काही गुन्हा नसतो, तो गुन्हा आपला असतो. आपण बाथरूमला संडासला जेव्हा रात्रीला जातो किंवा दुपारी जर अंधार असेल तर पहिल्यांदा लाईट लावा आणि दरवाजा उघडून पहिल्यांदा खाली पहा, तर साप तुमच्या पायाखाली येणार नाही. जिथे जिथे हात आणि पायाचा वापर करतो त्या त्या ठिकाणी साप असू शकतो. तो कोणत्यात असू शकतो, तो अलमारीच्या खाली असू शकतो, तो घोडशीच्या खाली असू शकतो.